नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मला. तर आज नुकताच झालेला टीईटीचा पेपर एक मधला इंग्लिश व्याकरण या घटकाचे आपण उत्तरं आज बघणार आहोत. आणि या लेक्चरच्या अगोदरच आपण परिसर अभ्यास याचे उत्तरांचं लेक्चर सुद्धा आणि मराठी व्याकरणचं लेक्चर सुद्धा, उत्तरांचं लेक्चर आपल्याला आपल्या चॅनलला अवेलेबल आहेत, त्याचे सुद्धा व्हिडिओज तुम्ही बघू शकता. प्लेलिस्ट आहे अख्खी आणि प्लेलिस्टवर तुम्हाला दिसेल दहा नोव्हेंबर रोजी झालेल्या पेपर एक या घटकातील मराठी व्याकरण आणि परिसर अभ्यासाला जे उत्तरे आहेत त्या आधी झालेली आहेत. आत्ताच्या लेक्चरमध्ये आपण इंग्लिश व्याकरण घेणार आहोत आणि यानंतर लगेच तुम्हाला गणिताचे उत्तरं सुद्धा आपल्या चॅनलला अवेलेबल होणार आहेत. ओके, तर आपण लगेच थोडाही विलंब न करता प्रश्नांकडे जाणार आहोत. आपला पहिला प्रश्न आहे, choose the most suitable one word for the given expression. Word one word substitution या घटकामधला आपल्याला हा प्रश्न दिसतोय आणि शब्द दिलाय an old unmarried woman. An old unmarried woman म्हणजेच काय होणार तर स्पिंस्टर. ओके, उत्तर काय होणार याचं तर स्पिंस्टर. आणि पुढला प्रश्न बघा, choose the alternative which is the best expresses that the meaning of a given word. Fragrance. Fragrance या शब्दाचा तुम्हाला अर्थ तिथे विचारलेला आहे. फ्रॅग्रन्स या शब्दाचा अर्थ काय होतो तर अरोमा म्हणजे सुगंध. फ्रॅग्रन्स अरोमा म्हणजेच काय होणार सुगंध. हा आपला पर्याय प्रश्न तेहतीसावा. आता प्रश्न क्रमांक तेहतीस, चूज the misspelled word म्हणजे असा कोणता प्रश्न आहे की ज्याचं स्पेलिंग चुकलेलं आहे, तर याचं उत्तर असेल मॅग्निफिशंट. मॅग्निफिशंट या शब्दाचं स्पेलिंग आपल्याला इथे चुकलेलं दिसते. पर्याय क्रमांक दोन हे याचं आपल्याला इथे उत्तर दिसतंय. नंतर प्रश्न क्रमांक चौतीस, प्रश्न क्रमांक चौतीस, choose the word opposite in the meaning of the given word. म्हणजे इथे आपल्याला अपोजिट वर्ड विचारलेला आहे. कशाचा अपोजिट विचारला तर वल्नरेबल. वल्नरेबल या शब्दाचा आपल्याला अपोजिट वर्ड विचारलेला आहे. वल्नरेबलचा अर्थ काय होतो रे? असुरक्षित. वल्नरेबल म्हणजेच काय? असुरक्षित. मग त्याचा अपोजिट वर्ड काय आहे तर सिक्युअर. सिक्युअर म्हणजे काय होणार? सुरक्षित. वल्नरेबल म्हणजे असुरक्षित. तर याचा पर्याय क्रमांक एक सिक्युअर असा उत्तर राहणार. नंतर प्रश्न क्रमांक पस्तीस, choose the correct passive construction of a given sentence. म्हणजे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, women like men to flatter them. याचं आपल्याला काय करायचं आहे तर पॅसिव्ह व्हॉइस इथे आपल्याला करायचं आहे. तर उत्तर कोणतं असेल? Women like to be flattered असं इथे येईल, कारण इथे काय दिलेलं आहे आपल्याला like to be like men to flatter them, म्हणजेच याचं पॅसिव्ह व्हॉइस कसं येईल? Women like to be flattered. To be हा शब्द आपल्याला त्यामध्ये टाकावा लागणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, नंतर आपण पुढल्या प्रश्नाकडे जाणार आहोत. आता जसं आपल्याला पहिले मिसस्पेल्ड विचारलं होतं, तर आता इथे आपल्याला करेक्ट स्पेलिंग असलेला शब्द इथे विचारण्यात आलेला आहे. बघा, Choose the correctly spelled word, म्हणजे असा कोणता प्रश्न, असा कोणता शब्द आपल्याला दिलेला आहे की ज्याचं स्पेलिंग हे योग्य आहे. तर याचं उत्तर असेल अलायनेट. अलायनेट ज्याचा अर्थ काय होतो? दूर ठेवणे. अलायनेट करणे म्हणजेच काय तर दूर ठेवणे असा त्याचा अर्थ होईल. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे याचं छत्तीसव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नंतर आहे प्रश्न क्रमांक सदतीस. आता प्रश्न क्रमांक सदतीस मध्ये आपल्याला इथे दिसते Identify which part of the sentence has a error. म्हणजे तुम्हाला एक वाक्य दिलेलं आहे आणि त्याच्या कोणत्या पार्टमध्ये, म्हणजे कोणत्या त्याच्या भागामध्ये तिथे एरर आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. For a heaven sake do me a favour and do not ask me why am am I not coming. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला डी जे वाक्याची रचना आहे तर डी मध्ये आपल्याला इथे एरर दिसते आहे, म्हणजे डी मध्ये आपल्याला इथे एरर आहे. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अडतीस वर जाणार आहोत आपण. बघा, प्रश्न क्रमांक अडतीस काय आहे? Choose the alternative which is the opposite meaning opposite meaning to the word underline in the given sentence. आता यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होऊ शकते, कारण आपण या शब्दाकडे लक्षच दिलेलं नाहीये की अपोजिट मिनिंग विचारलेलं आहे. म्हणजेच खाली पहा, प्रश्न काय दिलेला आहे? He will never turn down he will never turn down your request. Turn down म्हणजेच नाकारणे. टर्न डाऊन म्हणजेच काय होईल? रिक्वेस्ट नाकारणे. आता नाकारण्याच्या विरुद्ध सर्वांना माहिती आहे काय होते तर ऍक्सेप्ट. पर्याय क्रमांक चार ऍक्सेप्ट. टर्न डाऊन म्हणजेच काय होणार? नकार. आणि ऍक्सेप्ट म्हणजेच काय? होकार. तर याचं उत्तर राहणार पर्याय क्रमांक चार. इथे जर तुम्ही अपोजिट कडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला सहज समजेल की उत्तर काय येणार आहे, बरोबर. नंतर आपल्याला इथे पॅराजंबल प्रकारचा प्रश्न दिसतोय, म्हणजे आपल्याला चार वाक्य दिलेली आहेत जी पॅराजंबल्ड आहेत आणि ती आपल्याला योग्य लावायची आहेत, सिक्वेन्स वाईज तिथे आपल्याला लावायची आहेत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आणि यामध्ये आपल्याला बघा, An audience often in the theatre acted out before a drama is a type of story. आता आपल्याला इथे दिसते की सुरुवात कशापासून होणार तर a drama is a type of story हे आपलं पहिलं वाक्य असेल. दुसरं असेल a drama is a type of story acted out before acted out before an audience आणि शेवटचं वाक्य राहील ऑफन इन the theatre, म्हणजे हे आपलं चौथं वाक्य असेल. म्हणजेच पहिलं येणार एस, दुसरं आर, तिसरं पी आणि चौथं क्यू, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर असेल. ओके, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. नंतर प्रश्न क्रमांक चाळीस, Choose the alternative which is the best expresses the meaning of the Word underline in the given sentence, म्हणजे खालच्या वाक्यामध्ये जे जो शब्द आपल्याला अंडरलाईन करून दिलेला आहे त्याचा आपल्याला अर्थ समजवायचा आहे. If you lack in magnanimity all your wealth is useless असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. आणि या शब्दाचा आपल्याला इथे अर्थ जो आहे हा विचारलेला आहे. या शब्दाचा अर्थ काय होतो तर जेनेरॉसिटी. जेनेरॉसिटी म्हणजेच त्या शब्दाचा आपला अर्थ आपल्याला दिसतो. पर प्रश्न क्रमांक चाळीसचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन, जेनेरॉसिटी. नंतर हा अतिशय सोप्या भाषेमधला आपल्याला इथे प्रश्न दिसतोय आणि हा गणिताशी संबंधित सुद्धा आपण प्रश्न म्हणू शकतो. प्रश्न काय विचारलेला आहे सरळ सरळ, तर टेन मिलियन म्हणजे किती होतात? आता सर्वांना माहिती असेल, बरेच लोक सोशल मीडिया साईटला बरेच फॉलो करतात. टेन मिलियन म्हणजेच किती? एक करोड. आणि एक करोड म्हणजेच आपला पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला दिसते एक करोड हा नंबर दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा असा प्रश्न होता. कार्डियल नंबर तुम्हाला त्यामध्ये ओळखायचा होता. हा सुद्धा एक सोपा असा प्रश्न आहे बघा. Choose the correct W H type question to get the underline part as a answer. म्हणजेच जो शब्द जो वाक्य तुम्हाला अंडरलाईन करून दिलेला आहे असा प्रश्न तुम्हाला त्यावरून फ्रेम करायचा आहे की ते उत्तर आलं पाहिजे, बरोबर? तर याचं उत्तर कोणतं असेल? What is the key to success, म्हणजेच what is the key to success याचाच आन्सर काय येईल? The combination of a hard work and dedication is the key to success. म्हणजेच what is the key to success हा आपल्या याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, name the underline clause in the given sentence. आता आपल्याला इथे दिसते I have put it where I can find it again. Where आलेला आहे. वेअर कशासाठी वापरतो आपण? एखादं स्थळ जेव्हा आपल्याला दर्शवायचं असते, जसं वेअर do you live, जसं आपल्याला एखाद्या स्थळाबद्दल माहिती विचारायची असते तर आपण वेअरने तेव्हा प्रश्न विचारतो स्थळाबद्दल. म्हणजेच आपल्याला इथे दिसते adverb clause of place. Place म्हणजे स्थळ, म्हणजे इथे आपल्याला ही ऍडवर्ब क्लॉज ऑफ प्लेस असं याचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक तीन. वेअरनेच आपल्याला इथे सगळं जे आहे उत्तर माहिती पडून जाते. ओके, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, choose the correct alternative to fill in the blank. हा सुद्धा प्रश्न अतिशय सोपा आहे. The first fill in the blanks of the COVID nineteen is a cold. काय होते पहिलं? कोल्ड हे कोविड नाईन्टीनचं काय आहे? सिम्पटम आहे. सिम्पटम आहे म्हणजेच काय आहे? लक्षण आहे. म्हणजेच तुम्हाला कोविड नाईन्टीन यांनी तुम्ही सफर आहात हे कसं तुम्हाला माहिती पडेल? तर तुमच्या लक्षणावरून. तुम्हाला जर कोल्ड असेल तर तिथे आपल्याला कोविड नाईन्टीन आहे असं दिसते. म्हणजेच हे काय आहे तर एक सिम्पटम आहे, साईन नाहीये तर काय आहे? सिम्पटम आहे. Identify the mood that underline the modal auxiliary shows in the given sentence. हा सुद्धा एक सोपा प्रश्न आहे. बघा, Ashwini can speak several languages. Can speak म्हणजेच ती बोलू शकते, शक्यता म्हणजेच काय दर्शवण्यात आली आहे? तिची ॲबिलिटी दर्शवण्यात आली आहे. काय दर्शवण्यात आली आहे? ॲबिलिटी, बरोबर. नंतर आपल्याला खालील जे प्रश्न आहे शेहेचाळीस पासून तर पन्नास पर्यंत, question number forty six to question number fifty, हे जे प्रश्न आहेत आपल्याला दिलेल्या पॅसेजवरून सोडवायचे आहेत.
तर थेट मी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं सांगते, कारण एवढा पुरेसा वेळ नाही की आपण पॅसेजचे पूर्ण अर्थ तिथे सांगू. तर आपण लगेच प्रश्नांच्या उत्तराकडे जाणार आहोत. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस जे आहे, प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघा, To sell one's soul to the devil means. आता याचं मिनिंग आपल्याला इथे विचारलेलं आहे. याचं मिनिंग काय असेल तर पर्याय क्रमांक तीन, giving up one's honesty for the sake of monetary benefits. आता हा पॅराग्राफ तुम्ही वाचून घ्यायचा आहे आणि नंतर त्या पॅराग्राफची उत्तरं जे आहेत मी तुम्हाला डायरेक्टली उत्तरं सांगेल. पन्नास पर्यंत जे प्रश्न आहेत ते पॅराग्राफवर आपल्याला असणार आहेत. ओके, सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, John thought that woman weak weak means because. आता आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे, प्रश्नाचं उत्तर आपल्याला सरळ सरळ दिसते, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. नंतर अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न, It was a John's belief it was a John's belief that ones must lead to the honest life. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला उत्तरामध्येच मिळणार आहेत, म्हणून आपण डायरेक्टली प्रश्नांवर जातोय. एकोणपन्नास क्रमांकाचा प्रश्न आहे, By not desiring another man's wife John showed that. काय शोड केलेलं आहे असं आपल्याला त्यामध्ये विचारलेलं आहे. तर पर्याय प्रश्न क्रमांक एकोणपन्नासचा आपल्याला इथे उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, He was an man of principles. He was an man of principle असं याचं उत्तर असेल. नंतर प्रश्न क्रमांक पन्नास, From the above passage we understand that John was. आपल्याला प्रश्न दिलेल्या उतारावरून जॉन हा कोण आहे असं प्रेरित होतंय, तर याचं उत्तर असेल a man of simple faith. कोण आहे जॉन तर a man of simple faith. Yes. आता इथे आपले पॅराग्राफचे म्हणजे दिलेल्या पॅसेजवरचे जे प्रश्न होते हे सर्व प्रश्न संपलेले आहेत. नंतर आपण पुन्हा ग्रामरकडे येणार आहोत. आपल्या हा अतिशय सोप्या स्वरूपाचा प्रश्न आपल्याला इथे दिसतो, लक्षात घ्या, अतिशय सोप्या स्वरूपाचा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारलेला आहे बघा, Identify the part of speech of a underlined word in the given sentence. Hurrah, hurrah काय आहे? कंजंक्शन आहे का, नाऊन आहे, इंटरजेक्शन आहे की ऍडवर्ब आहे? काय असेल? इंटरजेक्शन. ज्यामधून आपल्याला भावना प्रेरित होतात, भावना समजतात, ते कसे, ते काय असते तर इंटरजेक्शन. अतिशय सोपा असा प्रश्न आहे, इंटरजेक्शन हे त्याचं उत्तर असेल. Select the combination of a numbers so that the alphabets rearrange accordingly from the meaningful word. म्हणजे यापासून आपल्याला एक मिनिंगफुल शब्द असा तयार करायचा आहे, बरोबर. शब्द कोणता तयार होईल पहा, एस्टीम्ड, बरोबर. पहा कोणता शब्द इथे तयार झालेला आहे तर एस्टीम्ड हा शब्द इथे आपला तयार होतो. बघा, सॉरी, एस्टीम्ड हा शब्द आपला इथे तयार होणार आहे. Okay, yes.
तर आपल्याला इथे शब्द म्हणजेच याचा पर्याय क्रमांक आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन हे आपलं इथे उत्तर असणार आहे. E S M double E D E D, esteem हा शब्द इथे आपला तयार होईल. पुढे choose the correct alternative to fill in the blanks. There is a fill in the blanks of a lions roaming in the middle of the forest. आता हे माहिती आहे आपल्याला, प्राईड ऑफ लायन्स याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार, pride of, yes, pride of lion. Next पुढला प्रश्न आहे, साधा आणि सोपा असा प्रश्न आहे हा. यामध्ये फक्त आपल्याला काय ओळखायला सांगितलेलं आहे तर टेन्स ओळखायला सांगितलेला आहे. टेन्स ओळखायला सांगितलेलं आहे. बघा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, Harsh has been a successful lawyer. Has been, has बीनचा अर्थ म्हणजे टेन्स कोणता असतो तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. कोणता असेल? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हे याचं उत्तर असेल. Choose the correct alternative to fill in the blanks. Choose the correct alternative to fill in the blanks. आता बघा आपला वरचा जो प्रश्न आहे, येस, यामध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स नसून तर प्रेझेंट परफेक्ट टेन्स हे याचं उत्तर आहे. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस नाहीये, कारण जर I N G लागलं असतं तर कंटिन्युअस आलं असतं. येस, जर I N G लागलं असतं तर कंटिन्युअस आलं असतं. इथे कंटिन्युअस येणार नाही, फक्त प्रेझेंट परफेक्ट टेन्स हे याचं उत्तर आहे. Choose the correct alternative to fill in the blanks. Word to fill in the blanks wise is sufficient. काय उत्तर असेल सांगा चला पटापट. कुठला प्रश्न आहे हा तर प्रश्न क्रमांक पंचावन्न आणि प्रश्न क्रमांक पंचावन्नचं उत्तर काय असेल आपलं पर्याय क्रमांक तीन, a word to the wise is sufficient. असा सोपा आणि साधा असा प्रश्न आहे आपला. खालचा प्रश्न त्याच्या छप्पन क्रमांकाचा प्रश्न, choose the correct alternative to fill in the blanks. The rich man travel all over all over the world by air. बरोबर, तर म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असेल. नंतरचा प्रश्न आहे आयडेंटिफाय the mismatch pair, म्हणजेच अयोग्य जोडी तुम्हाला यामध्ये ओळखायची आहे. Okay, leopard, leopardess, fox, vixen, lion, lioness आणि चिकन कॉक. तर सोपा आहे अगदी, चिकन आणि कॉक ही आपल्याला इथे चुकीची जोडी दिसते, म्हणजेच मिसमॅच पेअर आपल्याला इथे दिसणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, choose the correct comparative degree. आता कम्पॅरेटिव्ह डिग्री आपल्याला इथे विचारलेली आहे, तर कम्पॅरेटिव्ह डिग्री बघा, No other island in the world is as larger as Australia. याची आपल्याला काय करायची आहे तर कम्पॅरेटिव्ह डिग्री इथे पाहायची आहे. कुठली कम्पॅरेटिव्ह डिग्री असेल? Australia is a larger than any other island in the world. कारण पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये सर्व आयसलँड सोबत ऑस्ट्रेलियाची कंपॅरिझन झालेली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन जे आहे याचं उत्तर असणार आहे. ओके, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणसाठ, choose the correct indirect speech of the given sentence. He says I go to the gym every morning. याचा आपल्याला काय करायचं आहे तर इनडायरेक्ट स्पीचवर आपल्याला जायचं आहे. He says that he goes to the gym every morning. He goes, goes येणार कारण इथे गो आहे म्हणून इथे he goes to the gym every morning. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असेल. नंतर प्रश्न क्रमांक साठ, choose the correct simple sentence for the given sentence. जे आपल्याला वाक्य दिलेलं आहे त्यासाठी आपल्याला एक सिम्पल सेंटेन्स इथे चेक करायचं आहे. If you are not an Indian you can not be admitted. Okay, if you are not a Indian you can not be admitted. याचाच अर्थ काय होतो? Only Indians are admitted. Only Indians are admitted हा याचा अर्थ होईल. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर असेल. ओके, अशा प्रकारे आपण तंतोतंत उत्तरच घेतलेली आहेत, कारण पेपर झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड असते की आम्हाला फक्त उत्तरं सांगा, कारण विश्लेषण जे आहे एवढा आपल्याला पेपर झाल्यानंतर उत्तर पाहण्याची जास्त उत्सुकता असते. आणि त्याच प्रकारे आज आपण या लेक्चरमध्ये उत्तरच घेतलेली आहे. या अगोदरचा मराठी व्याकरणची उत्तरं आणि परिसर अभ्यासचे सुद्धा उत्तरे आपल्या चॅनलला अवेलेबल आहेत, तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला लिंक मी तुम्हाला देते आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला सुद्धा आणि आय बटनला सुद्धा लिंक आहे, आणि त्यावरून तुम्ही त्या लिंकला जाऊन अख्खी प्लेलिस्ट आहे आणि पेपर क्रमांक दोनचे सुद्धा उत्तरं लगेच आपल्या चॅनलला येणार आहेत. तर येणारे प्रश्न जे आणखी मॅथ्सचे सुद्धा गणिताचे सुद्धा उत्तर आपल्या चॅनलला लगेच अवेलेबल होणार आहेत, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे लगेच जे गणिताचे येणारे उत्तर आहेत किंवा पेपर दोनचे जे येणारे उत्तर आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे आलं पाहिजे. आणि पीडीएफ साठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्सला मी तुम्हाला पीडीएफ देखील टाकलेली आहे, तर पीडीएफ सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळून जाईल. पीडीएफ ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पूर्ण अख्ख्या पेपरची पीडीएफ सुद्धा बघू शकता. Okay, thank you. काय म्हणत होते हे मुलं खाली? हा हे.